नमस्कार मंडळी, आज सुकं बेसन करून दाखवणार आहे तव्यातलं, जरा वेगळ्या पद्धतीचं. बेसन करण्यासाठी बेसन पीठ, चटणी, मीठ, हळद, जिरे, मोहरी, तेल, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा एवढं साहित्य घेतलंय. आता कांदा कापून घेते. आता कांदा कापून झालाय, काढून घेते. आता कोथिंबीर कापून घेऊ, बारीक कोथिंबीर कापून घ्यायची. आता चुलीवर तवा ठेवून घेऊ. आता तेल टाकून घेऊ तव्यात. आता तेल थोडं तापून देते आणि मोहरी टाकते. आता तेल तापलंय, मोहरी टाकून घेते. मोहरी चांगली तळून निघली, कांदा टाकते. कांदा चांगला भाजून घेते जरा. आता कांद्यात जिरं टाकून घेते. आता कढीपत्ता टाकून घेते कांद्यात. आता कांदा चांगला भाजला, हळद टाकून घेते. आता पाणी टाकून घेते त्यात. पाणी जरा थोडंसं मापात टाकायचंय. आता सुकं बेसन वेगळ्या पद्धतीचं करायचं म्हणून पाणी मापात टाकून घ्यावं लागतं त्याला, लय पाणी जमत नाही. आता ह्या आदनातच चवीपुरतं मीठ टाकून घेते. मीठ टाकून झालंय, आता एक चमचा चटणी टाकून घेते ह्याच्यात, सगळं मिक्स होतंय. आता कोथिंबीर बी टाकून घेते, परत सुकं झाल्यावर मिक्स व्हायचं नाही. आता चांगली उकळी फुटली, सगळं मिक्स झालं एकत्र, आता सगळं झालं.
आता पाण्याला उकळी आली चांगली, सगळं मिक्स झालंय. आता ह्याच्यात बेसन पीठ टाकून घेते. आता थोडं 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 जसं खपन तसं बेसन पीठ टाकायचं ह्याच्यात. हे काय असं हटून घ्यायचं त्याला. आमची आई अशीच बनवायची बघा बेसन. आता आमच्या लेकरांना ह्यांना लय आवडायचं असलं बेसन. निव्वळ सुक्क सांडग्यासारखं बेसन होणार आहे. आता वरण ह्याला अजून तेल टाकायचं असं. हे काय असलं बेसन केलं ना दोन दिवस तरी खराब होत नाही बघा. असं गावाला कुठं देवाला चाललं म्हणजे हे काय असलं बेसन करून आमची आई द्यायची बघा पहिलं. हे काय आता बेसन किती सुटसुटी झालंय बघा, हे सांडग्यासारखं बेसन होणार आता. आणि चवीला बघा आता तुम्ही कधीतरी असं करून बघा. आणि बेसन पीठ टाकण्याची पद्धत काय नाही, जसं आपल्याला बेसन त्यात खपन तसं टाकायचं बेसन. आपल्याला जेवढं लागन तेवढंच आपण करतो, जसं लागन तसं टाकायचं बेसन वरवर. हे झालं आपलं बेसन तयार. आता कोणाकोणाला आवडलं असेल त्यांनी नक्की कमेंटमध्ये सांगा.